नागपूरमधील एक महिला काश्मीरच्या कारगिलमधून चक्क बेपत्ता झाली आहे. आपल्या मुलासोबत काश्मीरला गेलेली ही महिला अचानक गायब झाल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. ही महिला बॉर्डर ओलांडून पीओके मध्ये गेल्याची शक्यता वर्तवली जाते. कोण आहे ही महिला आणि काय आहे तिचं पीओके कनेक्शन, बघूयात याच विषयीचा हा रिपोर्ट.
नागपूरची लेडी काश्मीरमधून लापता. बॉर्डर ओलांडून पीओकेमध्ये पळाली महिला. नागपुरातील नर्स पाकिस्तानी गुप्तहेर. महिलेच्या गायब होण्यामागे Love Jihad. तिचं नाव सुनीता जामगडे, वय वर्ष त्रेचाळीस. नागपूरच्या संत कबीरनगरमध्ये राहणारी ही महिला काश्मीरला गेली आणि अचानक बेपत्ता झाली. नागपूरच्या एका सामान्य कुटुंबातली ही महिला काश्मीरमधून गायब झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. धक्कादायक बाब म्हणजे ती आपल्यासोबत बारा वर्षांच्या मुलाला देखील घेऊन गेली होती. मात्र मुलाला कारगिलच्या हॉटेलमध्येच सोडून ती भारत पाक बॉर्डर ओलांडून पीओकेमध्ये पळून गेल्याची चर्चा आहे. त्यामुळं एकच खळबळ उडाली आहे.
मुलगा मुलगासोबत गेली बा. मुलाला नेलं, कपडे घेऊन देतो म्हटलं मुलाला, तो नाही म्हणत होता. हं.
बरं, तुम्हाला तर हे माहिती आहे का की तुमची पोरगी पाकिस्तानमध्ये प- पळून जाण्याच्या अ, तयारीत होती?
नाही, काहीच नाही, मला काहीच नाही माहीत.
काय सांगून गेले होते त्या घरून? काय सांगून गेले होते?
काही सांगू काहीच नाही सांगितलं, काहीच नाही. आपली कामं करत राहते मी, स्वयंपाक करायचा, पाणी भरायचं, आता पाणी भरलं आपलं.
ती कोणाच्या संपर्कात होती? फोन गिन येत होती तिला कोणाच्या?
का काही माहीत नाही मला.
सुनीता हिची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं सांगण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार ही महिला नागपुरात नर्स म्हणून काम करत होती. तिच्यावर नागपूरच्या मनोरुग्णालयात उपचार सुरू होते. दहा वर्षांपूर्वीच ती पतीपासून विभक्त झाली आहे. सुनीता हिची पाकिस्तानमधील एका धर्मगुरूसोबत ऑनलाईन ओळख झाली होती. त्याला भेटण्यासाठी तिनं अनेक वेळा प्रयत्नही केलेत. यापूर्वी दोन वेळा पंजाबमधील अटारी चेकपोस्टवरून पाकमध्ये घुसण्याचा तिचा प्रयत्न भारतीय सुरक्षा यंत्रणांनी हाणून पाडला. यावेळी ती एलओसीवर शेवटचं गाव असलेल्या हुंदरबनमध्ये गेली आणि तिथून पीओकेमध्ये घुसल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ती पाकिस्तानी गुप्तहेर होती का, अशीही शंका आता घेतली जातीये.
फिलहाल वो महिला कहाँ है ये हमें ऑफिशियली पता नहीं है, लेकिन खबर चली है कि जो उनका बच्चा है, जो लड़का है, वो C W C cell Kashmir सी यहाँ पे वो है, तो घर पे छानबीन की तो वो घर वाले उनको लेने के लिए जाने वाले हैं और पता चला है कि जो सदर की महिला है वो मनोरुग्ण है और उनकी तपास इलाज भी नागपुर मेंटल हॉस्पिटल में चल रहा है.
मी लवकरच परत येते असं सांगून एक महिला आपल्या बारा वर्षांच्या पोटच्या मुलाला मागे सोडून निघून जाते आणि बेपत्ता होते, ही गंभीर बाब आहे. स्थानिकांनी तिच्या मुलाला पोलिसांच्या ताब्यात दिलंय. हा लव्ह जिहादचा प्रकार असण्याची शक्यताही व्यक्त केली जाते. त्यामुळे सुनीताचं कुटुंबच नव्हे तर सगळेच या प्रकारानं आता हादरून गेलेत. जितेंद्र शिंगाडे, Pudhari news, Nagpur.